माणकिवली ग्रामपंचायत नवीन कार्यालयाचे लोकार्पण सोहळा संपन्न. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. Gavchi Khabar Newsने या सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्याचा धडाका लावला असून अनेक विकास कामे प्रगतीपथावर असल्याने आमदार महेंद्र थोरवेंच्या कामगिरीचे कौतुक होत असताना 25 जानेवारी रोजी खालापूर तालुक्यातील माणकिवली ग्रामपंचायत नवीन कार्यालयाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवेंच्या हस्ते पार पडल्याने ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या नवीन ग्रामपंचायत कार्यालयाच्या वास्तूमधून पारदर्शकी कारभार करा अशी अपेक्षा व्यक्त करीत आमदार थोरवे यांनी विकासासाठी अधिक निधी देण्याची हमी यावेळी माणकिवली ग्रामपंचायतीला दिली. या प्रसंगी संपर्क प्रमुख विजय पाटील, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबलकर, प्रवक्ते सुरेश देशमुख, माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेवक राजू गायकवाड, शिवसेनेचे राजू खांडेकर, माजी सरपंच विजय देशमुख, माजी उपसरपंच विकास रसाळ, अशोक पिंगळे, विजय देशमुख, रवींद्र देशमुख, सूर्यकांत पाटील, शशिकांत देशमुख, मंगेश देशमुख, वामन देशमुख, शशिकांत विचारे, शिंदेगट शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख नीलम चोरगे, सूर्यकांत पाटील, शशिकांत देशमुख, मंगेश देशमुख, वामन देशमुख, शशिकांत विचारे, शिंदेगट शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख नीलम चोरगे, माजी सरपंच योगिता भारती, अर्चना पाटील, विभाग प्रमुख विष्णू ठोंबरे, नरेश रसाळ, तसेच सरपंच बाळकृष्ण वाघमारे, शांताराम गवसकर, सदस्य चंदन भारती, अतुल देशमुख, सदस्य राधिका देशमुख, प्रज्ञा देशमुख, रेश्मा ठोंबरे, सारिका पवार, सुप्रिया जोरकर, उषा रसाळ, ग्रामसेविका सकोबाई कुडाले आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ, महिला वर्ग उपस्थित होता. माणकिवली ग्रामपंचायत हद्दीतील विविध प्रलंबित आणि नवीन विकास कामांसाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी विद्यमान उपसरपंच संजय देशमुख, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य चंदन भारती सह अन्य सदस्य यांनी आमदार महेंद्र थोरवेंकडे अनेकदा पाठपुरावा केल्याने आमदार थोरवेंनी माणकिवली ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांना निधी दिल्याने विकासाला चालना मिळाली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत माणकिवली या ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचा आज लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माझ्या माणकिवली ग्रामपंचायतीच्या या कार्यालयासाठी 25 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून देण्यात आलेला होता. सुंदर असं ही वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून या पंचक्रोशीतील असणारी ग्रामपंचायत हद्दीत असणारी जी गावे असतील, वाडी वस्ती असतील, या गावातील असणारी स्वच्छतेचा प्रश्न असेल, या गावाचा असणारा पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, जी जी कामे मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, त्या पूर्ण करण्याचं काम ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण करत असतो. आणि खऱ्या अर्थाने ही ग्रामपंचायत अतिशय सुंदर अशी ग्रामपंचायत माणकीवली ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. शिवसेनेचं फार मोठं वळण या ग्रामपंचायतीमध्ये आमच्या आहे आणि म्हणून या ग्रामपंचायतीला आत्तापर्यंत आपण ह्या 4.25 वर्षामध्ये जवळजवळ 14 कोटी 85 लाख रुपयाचा निधी आत्तापर्यंत या ग्रामपंचायतीमध्ये मंजूर करून दिलेला आहे. आज या ठिकाणी या ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचं लोकार्पण होत असताना मनस्वी आनंद होत आहे. ही सुंदर अशी इमारत या ठिकाणी सरपंच आमचे बालू वाघमारे असतील, उपसरपंच संजय नाना देशमुख आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचे सगळेच सदस्य यांनी एकत्रपणे येऊन हे सुंदर असं कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे. या वास्तूच्या माध्यमातून चांगला विकास, पारदर्शकता ठेवून ही ग्रामपंचायत भविष्यामध्ये काम करेल असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.